नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AJAY.SHILPA VLOGS या चॅनलवरती आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगवरती. तुम्हाला आजचा आपला नवीन आगळा वेगळा ब्लॉग दिसणार आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये आज आपण बनवणार आहे मस्तपैकी गावठी पद्धतीने बेसन पिठलं भाकरी आणि मस्तपैकी जिराचा राईस, पांढरा असा भात. तर तो आज मस्तपैकी बनवणार आहे. तुम्ही मस्त खाऊन आज व्हिडिओ बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे. आणि जर तोंडाला पाणी पाहिजे असेल तर असेच आपले ब्लॉग बघत राहा. आगळे वेगळे ब्लॉग असतात, कधी शेतीतले, कधी घरातले, कधी बाहेरचे. तर अशी साध्या आता बघा आपण काय करतोय मित्रांनो. बेसन बनवण्याची पहिली पद्धत म्हणजे आपण पहिल्यांदा मिरची अशी घेणार आहे मस्तपैकी, मिरची आणि लसूण. तर हे दोन्ही मिक्सअप घेऊन आपण मस्तपैकी त्यांना पिसणार आहे. तर मित्रांनो झाकण ठेवून मस्तपैकी ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून आपण ह्याला पिसणार आहे. तुम्हाला एक मिनटं मीठ टाकतो मापाने, म्हणजे कसं असं एवढं मापाने मीठ टाकतो ह्याच्यामध्ये, एकदम मस्त टेस्ट येणार आहे आज बेसनाला आणि इतकं भारी बेसन होणार आहे. पिठलं भाकरी आपण आज खाणार आहे मित्रांनो. तर आज पिठल्या भाकरीचा कार्यक्रम आपल्या घरचा कसा होतोय तुम्ही नक्की बघा. मस्तपैकी मिरची पिसलेली आहे, ही मिरची आपण ह्या कढईमध्ये टाकणार आहे. तर त्याच्या आधी आपल्याला कांदा कापायचा आहे. 1-2 मिनटं मित्रांनो. मित्रांनो असे मस्तपैकी कांदे आपण चिरून घेऊ, जेणेकरून आपल्याला आत्ता बेसनामध्ये टाकायला लागणार आहे. मित्रांनो कांदे असे चिरून आपण मस्तपैकी आता याच्यामध्ये टाकणार आहे. आणि कांदे चिरून झाले की पहिले कांदे भाजून घेणार मस्तपैकी. कांदा लालसर असा खमंग असा ब्राऊन कलर येईल आणि ब्राऊन कलर आला की मस्त वास येतो. वास आला की मनाचा कांदा भाजला, एक नंबर असा कांदा चिरून झालेला आहे. आपले 2 कांदे घेतलेले छोट्याशा मीडियम साईजचे. आता हे कांदे आपण ह्याच्यामध्ये टाकू. एवढा कांदा बास असं मला वाटतंय, पण थोडासा राहिला शिल्लक, तो पण टाकून देऊ, टेस्ट अजून येते. एकदा कांदा भाजला की मस्त अशी टेस्ट येते मित्रांनो. कांदा भाजून होतोय आपला. कांद्याला ब्राऊन कलर येऊस तर आपण कांदा भाजून द्यायचा मित्रांनो. मग त्याच्यानंतर तेल टाकून आपली ही मिरची त्याच्यामध्ये भाजून घ्यायची मस्तपैकी. एक मिनिट भाजू द्या कांद्याला, असंच वेळ थांबा. मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण बेसन घेतलेलं आहे. आता हे बेसनामध्ये पाणी टाकणार आहे थोडंसं. मित्रांनो बेसनामध्ये पाणी टाकून आपण मस्तपैकी असं हलवून घ्यायचे. एकदम थोडंसं पातळ प्रमाणात बेसन बनवायचं आहे आपल्याला, घट्ट जास्त नाही करायचं घट्ट, आपल्याला थोडं पातळ प्रमाणामध्ये बेसन बनवायचं आहे. तर त्यासाठी बेसनामध्ये पाणी ओतून असं मस्तपैकी त्याच्या डिकळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या मित्रांनो. म्हणजे कसं होतं, बेसन मस्त होतं. डिकळ्या फोडल्यानंतर डिकळ्या राहत नाहीत त्याच्या.
मित्रांनो, आता आपण ह्याच्यामध्ये बेसन झालेले खालून, मिरची झालेली, कांदासुद्धा बऱ्यापैकी ब्राऊन कलर झालेला आहे कांद्याला पण. तर आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकू. तेल टाकल्यानंतर मग मिरची टाकू. मिरची टाकल्यावरती आपल्याला अंदाज येईल. एकदा सेकलं की बेसनाचं मग त्याच्यामध्ये पाणी ओतून द्यायचं. तेल आपण टाकून देऊ मित्रांनो. एक पळी तेल टाकलेलं आहे, एक दोन पळ्या तेल टाकलेलं आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मिरची टाकून देऊ, म्हणजे मिरची बऱ्या प्रमाणात सेकल. मिरची भाजली की आपण, तर मित्रांनो आता आपण ही जी मिरची आहे ह्याच्यामध्ये टाकून देऊ. भाजन मिरची मस्तपैकी, असं तिखट झणझणीत वास येत आहे मिरचीचा आणि भारी वाटतंय मला तर आता बघून. मिरची बघूनच माझ्या तोंडाला आताच पाणी सुटलंय मित्रांनो. उद्या मला उपवास आहे, मस्तपैकी झुणका भाकर भात खाणार आहे आज मी. पापड सुद्धा तळतो थोडेसे. वा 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 वा, काय वास आलाय, खमंग असा वास येतोय मित्रांनो. लसणाचा मिरचीची पेस्टचा वासच वेगळा रे, आगळा वेगळा. वा वा वा, एक नंबर वास, वा एक नंबर मस्त मित्रांनो. कसं वाटतंय बघून सांगा. असं मस्तपैकी मिश्रण हलवून घ्यायचं, कांदा लसूण मिरची. आता थोड्या वेळातच बेसन आपलं तयार होणार आहे आणि कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. इतकी भारी रुचकर अशी टेस्ट गावठी पद्धतीने बनवलेलं बेसनाचा पातळ बेसन भात आणि भाकरी, नक्की कमेंट करून सांगा पटपट. तर मित्रांनो मस्तपैकी मिरची असा भाजलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण पाणी आणि बेसन जे खालवलेलं होतं ते टाकणार आहे. तर तुम्ही एक मिनटं असंच बघा आणि तुम्हाला समजेल मी कशा प्रकारे त्याच्यामध्ये बेसन वगैरे टाकत आहे. तर आधी आपण हे बेसन टाकून घेऊ आणि हे मस्तपैकी असे कढी टाईप कढी होणार आहे तयार थोड्याच वेळात. कसं वाटतंय मित्रांनो बेसन तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मस्त असा तवंग कांद्याचा आलेला आहे, मिरचीचा आलेला, तेलाचा आलेला आहे. तर पिठलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. पिठलं दिसत असेल तुम्हाला. झुणका भाकरी आज खायची मस्त असं पिठलं मस्तपैकी झालेलं आहे. जास्त घट्ट नाही ठेवणार आपण, एवढं ठेवणार आहे, जास्त पातळ नाही करणार आणि जास्त घट्टही नाही करणार. मस्तपैकी झुणका झालेला आहे. वाह, वाह, काय मस्त वास असा आलेला आहे. आता आपलं पिठलं झालेलं आहे आणि इथं भात चाललेला आहे. ह्याची शिट्टी वाजली की होऊन जाईल. भाकरी सुद्धा झालेल्या आहेत मस्तपैकी. तुम्हाला भाकरी बघायच्या असतील तर भाकरी इथं झालेल्या आहेत आपल्या, मस्त अशा भाकरी झालेल्या आहेत. तुम्हाला दिसत असतील भाकरी, एकदम मस्त अशा भाकरी, गावठी पद्धतीच्या भाकरी झालेल्या आहेत तयार. भाकरी झाल्या आहेत मित्रांनो. इथं पिठलं आहे, इथं भाकरी आहे.
तर मित्रांनो, मस्तपैकी आता आपलं झालेलं आहे झुणका भाकरी म्हणजेच पिठलं भाकरी आणि भात. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुमचं आमच्यावरती जसं प्रेम आजपर्यंत राहिलेलं आहे तसंच प्रेम राहू द्या मित्रांनो. आणि एका शेतकरी जोडीला आणि AJAY.SHILPA VLOGS या चॅनलला आपल्या जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण एका नवीन वेगळ्या ब्लॉगमध्ये नंतरनं. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय, राम राम मंडळी, सॅल्यूट आहे तुम्हाला. बाय बाय, काळजी घ्या सर्वजण.